एक मीटर मी असं अस्तर घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि रेड कलर आहे ब्लाऊजचा. आणि बघा तुम्ही इथं काही मी माप घेऊन घेते ब्लाऊजचं, तुम्हाला दाखवते. याची छाती किती ते पण तुम्हाला दाखवते मी. हे हुक आहे ना तिकडे, तिकडनं आपल्याला मापायचं आहे ब्लाऊजला. आणि बघू शकता तुम्ही इथं असं काही नऊ आलेलं आहे. आणि फिटिंगसाठी इथं दीड इंच आहे, पण आपण दोन घेतो. आणि बघा इथं असं मी नऊ आणि दोन असं घेऊन घेते. आणि एवढं काही मी कापून घेते, डबल केलेलं आहे मी, करून दिलं कापलेलं. बाय ते स्लीवसाठी कपडा आहे आपल्या तो आता. आणि बघा असं काही व्यवस्थित आता चार घडी करायची याची. फोर टक्स ब्लाऊज आहे. आणि बघा ही चार चार घड्या झाल्या ना, या या दोन या दोन म्हणजे चार घड्या होऊन गेल्या आता. आणि आता त्याचं आपण शोल्डर घेऊ. लंबाई तर आहे बरोबर आहे, येऊन जाते शिवूनसन पंधरा आहे, पण शिवूनसन त्या इथं काय गुजराती बायांना ना जास्त लांब लांब ब्लाऊज लागतं, त्यांना असं शॉर्ट ब्लाऊज नाही आवडत, जास्त करून वरती चढतं ते. हां बघा आता शोल्डर घेते मी इथं साडेपाच, हे हे शोल्डर आहे साडेपाच, बघू शकता तुम्ही. आणि हा मुंडा आहे सहा घेते. आणि हे ना आपल्याला अर्ध्या इंचावरती आणि एक इंचावरती घ्यायचं आहे. आणि हे इथून हे आहे ना तीन तीनपर्यंतच आपल्याला इथून असं त्याचा राऊंड घ्यायचा आहे. इकडे तीनच्या वरती जाऊ द्यायचा नाही, हा तीनच्या इथूनच थांबून द्यायचा आहे. एवढं बघून बघू शकता तुम्ही. हे तीन आहे. आणि मग नंतर हा अर्धा इंचाचा आहे ना, आपल्याला हा फ्रंट पार्टला कापायचा आहे ना बॅक पार्टला कापायचा आहे, एवढं लक्षात राहू दे. आणि बघा आता पुढचा गळा घेते मी, साडेसहा घ्यायचा आहे पुढचा गळा. आणि ही रुंदी जी आहे ना ही अडीच राहते, हे बघू शकता तुम्ही अडीच आहे. आणि हा साडेसहा आहे, हा बघा साडेसहा घेतला. आता याला असा राऊंडमध्ये गोल करून घ्यायचा आहे आपल्याला. बघा एकदम सुंदर असा गळा झालेला आहे. आणि आता आपल्याला हिची छाती इकडे आलेली नऊ घेतलं आहे ना, ब्लाऊजमध्ये नऊ आहे फिटिंग, तर नऊ घेते. आणि इथं दोन इंच त्याचं दीड आहे, पण आपल्याला दोन घ्यायचं आहे, कारण कस्टमर किंवा आपण थोडं सांग काही सांगून जाता की थोडा जास्त कपडा सोडतो, म्हणून मी दोन घेते तिथं. आणि इकडे साडेआठ घ्यायची याची फिटिंग कमरेची, बघू शकता तुम्ही असं सुंदर असं आपली कटिंग झा होते. आणि इकडे दीड इंच, इथं दोन घेतलं तर इथं मला अर्धा इंच कमी करायचं आहे. असं काही कमरेची फिटिंग थोडी कमीच राहते म्हणून इथं पण कोणतं बी ब्लाऊज कटिंग करा ना तर इथं अर्धा इंच कमी घ्यायची. आणि बघा आता असं काही मस्त मी आपण कटिंग करून घेऊ ब्लाऊजला.
आणि बघा हे तीन जिथून मी सांगितले ना तिथूनच घ्यायचं आहे आपल्याला आणि तिथून असं सिद्ध कटिंग करून घ्यायचं आहे. असं तिरकस जाऊ द्यायचं नाही कटिंग त्याची, मग त्याच्याने काय आपला इथं खेचला जातो हा कपडा. आणि इथूनच मी गळा पण कापून घेते. हा बघा आता आपला हा फ्रंट पार्ट झाला म्हणजे पुढचा भाग. आणि आता हा जे आपण एक इंचावर कापलं होतं ना ते पण मी कापून घेते, बघून घ्या. आता एकदम सुंदर असं झालं. आणि मधोमध पण आपल्याला आता दोन भाग करायचे ते पण कापून घेते. Four tuck blouse four tucks blouse आहे म्हणून त्याची आता टक्स घेण्याची तुम्हाला ट्रिक सांगते मी. हे आहे साडेतीन घेतलंय, इथं साडेतीनला टीक मारायची. हे बघा हे साडेतीन इथं लिहून घेतलं मी हे, आणि हे चार घ्यायचं आहे, तिथून आपल्याला ड्रॉ करून घ्यायची चारला. हे बघा ब्लाऊज सर्वांचे एकसारखेच. आणि आता इथून असा तिरकस टक्स घ्यायचा आहे आपल्याला, दोन वरती टिक करायची, ड्रॉ करायचा आहे. बघा असा काही दोन वरती झाला ना, आपण इथून दोन वरती टिक करायची. आणि बघा इथून आपण असा ड्रॉ करून घ्यायचा आहे. इथं पण दोन लिहिते, इथं पण दोन लिहिते मी. आणि इथं समोरून याच्या समोरून बरोबर असं दोन वरती इथं पण टिक करायचे आणि मग लाईन ड्रॉ करून घ्यायची. बघा तुम्ही असा सुंदर असा आपला गोल आकार आलेला आहे. हा इथं मस्त असा सुंदर झालेला आहे ज. आणि आपल्याला जर आता दुसऱ्या साईडला नाही जमत ना तर मग परत त्याला काय पलटून घ्यायचं आणि असं थापून द्यायचं, जेणेकरून ते दोघी साईडला असं सेम होऊन जातील. बघू शकता तुम्ही असं हाताने ठोकलं की दोघी साईडला ड्रॉइंग त्याची होऊन जाते बरोबर नाही सेम. आपल्याला शिवायच्या टायमाला बी एवढी तकलीफ नाही होत स्टॉक्स घ्यायला. बघू शकता तुम्ही इतकं काही सुंदर असं मस्त झालेलं आहे. एक वेळेस चॉक मारून घ्यायचा जेणेकरून शिवायच्या टायमाला आपल्याला त्रास नाही होत की टक्स कसे घेतो काय घेतो असं म्हणून. आणि बघा असा सुंदर असा राऊंड झालेला आहे इथं पण इथं पण बघू शकता. असा काही आपला फ्रंट पार्ट तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला दाखवते बॅक पार्ट. बॅक पार्ट घेतलाय आता, बघू शकता तुम्ही. आणि आपल्याला मागचा गळा टिचिंग ते इथं चौरस गळा आहे पण गोल सांगितला आहे त्यांनी मला. आणि बघा इथं सव्वा तीन आलेला आहे, तर आपल्याला तो पावणे चारपर्यंत घ्यायचा आहे, म्हणजे तो तेव्हा सव्वा तीनवरती येईन. बघा बघू शकता तुम्ही. इथं चार घेते मी कारण शिवत येऊन जातो तो बरोबर. तर खालूनच घ्यायचा गळा, हे वरून नाही घेत आम्ही. वरून जर घेतला तर मग त्यांना त्यांना तो गळा छोटा होऊन जातो आणि उंची पण जास्त लागते त्यांना. तर बघा असा काही मस्त असा गोल गळा घेते मी.
हा बघा, मस्त गोल गळा झालेला आहे. आणि इथून आपल्याला टक्स घ्यायची आहे ना, तर इथून दीड इंच मापावर दूर चॉक मारून द्यायचं आहे. आणि बघा असं काही टक्स घेऊन घ्यायचं आहे. बघा तुम्ही, असा सुंदर असा टक्स आलेला आहे आणि दोघी साईडला ते. आणि आता गोल गळा कापून घेते. बघा असा काही मस्त गोल गळा झालेला आहे आपला रेडी. आणि आता हे पण फ्रंट पार्ट पण तयार झालेलं आहे. आता आपल्याला स्लीव कटिंग करायची, का कटिंग करायची. शॉर्ट आहे स्लीव आपली कस्टमरच्या ब्लाऊजची. बघू शकता तुम्ही, असं चार घड्या केल्या मी डबल, जेणेकरून आपल्या दोघं बाया कटिंग होऊन जातील. बघू शकता तुम्ही, इथं स्लीव आहे छो शॉर्ट आहे म्हणून ती आहे साडेतीनची, तर आपल्याला ती साडेचार घ्यायची आहे. ही साडेतीन आली आणि साडेचार म्हणजे एक इंच वाढून घेतला. आणि इथं बी आपल्याला हे ना तीनवरती टिक करायची आहे. तीन, हे बघा तीनवरती सिद्ध येऊ द्यायचं आहे त्याला. आणि इकडे आपण साडेचार घेतली आहे ना, ही साडेतीनची बाई आहे ना, तर इकडे आपल्याला दोनच दोनच इंच घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही. आणि असं असं काही व्यवस्थित ड्रॉइंग करायची आहे आपल्याला. आणि हा मच्छी कट बी असं व्यवस्थित सुंदर द्यायचा आहे. आणि त्यांची फिटिंग आली हे सहा, तर एवढं आपल्या फिटिंगला एक दीड इंच राहतं. बघा, बघू शकता तुम्ही, असं सुंदर काही कटिंग झालेली आहे. मस्त बाई स्लीव झालेली कटिंग आपली. आणि असं काही पूर्ण ब्लाऊज आपलं कटिंग झालेलं आहे. बघू शकता, एकदम सुंदर असं बॅक पार्ट आहे, फ्रंट पार्ट आहे आणि स्लीव आहे. आणि अस्तर बी आता कटिंग करायचं आहे, तर मी ते तुम्ही तुम्हाला पुढे दाखवते. आता अस्तर बी याच्यात, चला अस्तरची ब्लाऊज कटिंग झालेली आहे. आणि इथं मी आता थांबते. तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम नेक्स्ट कटिंग तुम्हाला दुसरी दाखवीन. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आणि काही चुकलं असेल माप घेण्यामध्ये का मा तुम्हाला बोलण्यामध्ये का सांगण्यामध्ये, ते मला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि माफ करा काही चुकलं असेल तर. चला तर बाय.